श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 9 एप्रिल ते 17 एप्रिल चैत्र नवरात्री. या चैत्र नवरात्रीमध्ये रोज आपल्याला 5 मिनिटाची कुलदेवीची एक सेवा करायची. ही सेवा करतोय तर चॅलेंज देऊन सांगतो, खरं सांगतो मी तुम्हाला की तुमच्या आयुष्यामध्ये वर्षभर तुम्हाला पैसा कमी पडणार नाहीये, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. जर कुलदेवी तुमच्यावर नाराज असेल, जर कुलदेवी तुम्हाला प्रसन्न नसेल तर निश्चित ही सेवा करा. बघा, यात माझं काही नाहीये. मी उपाय जो सांगतोय त्या उपायातून तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे, 100% मी तुम्हाला सांगतो. आणि याचे रिझल्ट तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घेणार आहे. इथे काय व्ह्यूज वाढवायच्या नाहीयेत, सबस्क्रायबर वाढवायचे नाहीत किंवा पैसे कमवण्याचा उद्देश नाहीये. जेणेकरून चांगली चांगली माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून मी माझे कंटेंट आणत असतो आणि अनेक लोकांना लाभ येत असतात. कुणाला विश्वास नाहीये त्यांनी कमेंट बॉक्स वाचा. कमेंट बॉक्समध्ये अनेक असे अनुभव आलेले आहेत, ते अनुभव अनेक लोकांनी शेअर केलेले आहेत. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून दादाला नवनवीन कंटेंट आणण्यासाठी मोटिवेशन, प्रोत्साहन मिळत असतं. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव टाका. तर आता मी तुम्हाला सांगतो की तुमच्या जीवनामध्ये जर दुःख दारिद्र्य सतत येतंय, घरामध्ये कलह, भांडण, तंटा, क्लेश आहे किंवा घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा आलेली आहे किंवा घरामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडत नाहीयेत, नोकरी संततीमध्ये प्रॉब्लेम येते, तर निश्चितच तुम्ही हा उपाय करून पाहिला पाहिजे. जर घरामध्ये पितृदोष आहे, वास्तुदोष आहे किंवा लग्न ठरत नाहीयेत, ठरली तर मुलं होत नाहीयेत, मुलं झाली तर अपंग अशी होतात, तर कुलदेवीची ही सेवा चैत्र नवरात्रीतली तुम्ही करून पाहिली पाहिजे. बघा, चांगले चांगले रिझल्ट तुम्हाला येतील हे मी 100% सांगतो. आता रोज आपल्याला काय सेवा करायची 9 एप्रिल ते 17 एप्रिल पर्यंत, तर तुम्हाला सांगेन की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे पण करताय 100% करण्याचा प्रयत्न करा. जर 90% तुमच्याकडून होत असलं तर मी सांगेन की तुम्ही ती सेवा करू नका, कारण किंतु परंतु मनामध्ये येत असलं तर कोणतीही सेवा लाभदायी ठरत नाहीये. पण पॉझिटिव्ह राहून मी करणारच असं तुम्ही ज्यावेळेस ठरवचाल त्यावेळेस त्या भगवंतालाही झुकावं लागतं आणि त्या भगवंताला तुम्हाला द्यावंच लागतं. जर तुमचा उद्योगधंदा बंद पडलेला असेल, व्यवसाय चालत नसेल, नोकरीमध्ये इन्क्रिमेंट होत नसेल तर निश्चित तुम्ही ही सेवा करून पहा आणि येणारे अनुभव दादाला कमेंट बॉक्सला नक्कीच तुम्ही सांगा. तर आता कोणती सेवा करायची? सेवा अगदी साधी आहे. मी तुम्हाला सेवा काही मोठी सांगणार नाहीये, पण आपल्याला या नवरात्रीमध्ये फक्त रोज आपल्याला ही सेवा करायची. आता घरामध्ये महिला ज्या आहेत त्या महिलांनी सेवा केली तरी चालेल, पुरुषांनी केली तरी चालेल. तुमचं जसं टायमिंग भेटेल तुम्हाला 24 तासामध्ये तसं तुम्ही ऍडजस्टमेंट करून ही सेवा करा. सुतक मासिक पाळी जर आली तर सेवा करू नका, सेवा सोडून द्या. कोणती सेवा करायची? सेवा अगदी सोपी आणि साधी आहे. तर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर कुलदेवीचं ध्यान करायचं. एक 5 मिनिटं अंथरुणावर बसलेला आहात तिथंच, आणि ध्यान करून बरोबर दोन्ही भुवयांच्या इथं कुलस्वामिनीला आठवायचं. आठवल्यानंतर ओम कुलदेवी नमः, ओम कुलदेवी नमः, ओम कुलदेवी नमः 5 मिनिटं जाप करायचा. जाप करून झाल्यानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे करा. प्रातिविधी तुमच्या सर्व आवरा. आवरल्यानंतर घरातली देवपूजा करा. देवपूजा करून झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये कुलस्वामिनीचं ताक असेल किंवा मूर्ती वगैरे असेल त्याच्यावर तुम्हाला कुलस्वामिनीचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक अगदी साध्या पद्धतीने करायचा आहे. तुम्हाला सांगतो, कच्चं दूध घ्या, म्हणजे तापवलेलं नाहीये, आणि थोडंसं पाणी घ्या. एखाद्या फुलपात्रामध्ये वाटीमध्ये कच्चं पाणी आणि दूध घ्या. एक चमचा त्याच्यामध्ये ठेवा. एक तामण घ्या खाली आणि त्या तामणामध्ये मूर्ती किंवा तो ताक देवीचा ठेवा. ठेवल्यानंतर एक एक चमचा असं पाणी आणि दूध मिक्स असलेलं ते सोडा देवीच्या अंगावर. ओम कुलदेवी नमः या मंत्राचा जाप करून अभिषेक करा. अभिषेक करून झाल्यानंतर व्यवस्थित मूर्ती वगैरे पुसून घ्या. पुसून घेतल्यानंतर मूर्तीची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करा. हळदी कुंकू लावा देवीला आणि तिथं अगरबत्ती, धूप, नैवेद्य घरामध्ये रोज न चुकता रोज काहीतरी गोड प्रसाद देवी मातेला तुम्ही करा. करून झाल्यानंतर तिथंच देवघरामध्ये तुम्हाला एक माळ घ्यायची. माळ कोणतीही घ्या, स्फटिकाची घ्या, तुळशीची घ्या, रुद्राक्षाची घ्या, चंदनाची घ्या. तर तिथं बसून तुम्हाला 108 वेळा ओम कुलदेवी नमः, ओम कुलदेवी नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर एक छोटीशी विनंती करायची, हे आई, हे माता, मी तुझा भक्त आहे, मी तुझा दास आहे, मी तुझी दासी आहे, मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे. हे आई, माझ्या घरामध्ये खूप दारिद्र्य आलेलं आहे, खूप रोग आलेला आहे. आई, माझी परिस्थिती बदलत नाहीये, माझं लग्न होत नाहीये, माझा उद्योगधंदा चालत नाहीये, माझा व्यवसाय चालत नाहीये, माझ्या घरामध्ये खूप प्रकारच्या बाधा आलेल्या आहेत, माझ्या घरामध्ये खूप प्रकारचे दोष आहेत. तर हे आई कृपा कर, हे आई कृपा कर.
आई धाव, आई धाव, आई धाव एवढं कुलस्वामिनीला तुम्हाला प्रार्थना करायची. प्रार्थना करून झाल्यानंतर एक गुलाबाचं फूल घ्यायचं. न चुकता तुमच्या आजूबाजूला कुठेही देवीचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं, एक गुलाबाचं फूल त्या देवीला तुम्हाला अर्पण करायचं, देवीचं दर्शन घ्यायचं. दर्शन घेऊन झाल्यानंतर तुम्ही सभा मंडपामध्ये बसा. तिथं बसल्यानंतर 5 मिनिटं कुलस्वामिनीचं ध्यान करा. ध्यान करून तुमच्या कुलस्वामिनीचा कोणताही मंत्र असेल तो मंत्र त्या देवीच्या मंदिरामध्ये बसून म्हणा. बघा याचे रिझल्ट तुम्ही स्वतः तुमच्या जीवनामध्ये घेचाल. आणि 9व्या दिवशी म्हणजे 17 एप्रिलला तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय की एक 5, 7 किंवा 11 किंवा 9 एवढ्या महिला तुम्ही घरामध्ये बोलवा. घरामध्ये बोलवल्यानंतर एक ब्लाऊज पीस, एक नारळ आणि थोडेसे तांदूळ तुम्ही त्या सर्व महिलांना तुम्ही अर्पण करा देवी समजून, म्हणजे त्यांची ओटी भरा आणि त्यांना गोड अशी खीर वगैरे घरामध्ये प्रसाद म्हणून बनवा आणि ती त्यांना खायला द्या. बघा माता राणी तुमच्यावर प्रसन्न होईल. छोटासा उपाय आहे, सगळ्यांनी करण्यासारखा आहे. याचे बेनिफिट ही तुम्हाला खूप असे जाणवतील. आणि अजूनही सांगतो, कुणीही दत्तसेवा घरामध्ये चालू केली नसेल तर माझा एक व्हिडिओ आहे, दत्तसेवा कशी करावी, ती सेवा घरामध्ये चालू करा. बघा प्रचंड प्रमाणामध्ये तुमचं कल्याण होईल, फायदा तुम्हाला होईल. आणि तुम्ही म्हणचाल की दादा ही सेवा केल्यापासून आमच्या मागचे सर्व भोग संपलेले आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.